नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा प्रज्ञान अकॅडमीवर तुमचं स्वागत आहे. 9 ऑगस्टच्या चालू घडामोडी बघू आपण, इन्क्लुडिंग the Hindu. ठीक आहे, बघ यामध्ये आपण काय बघतोय, जे नवीन मुलं जॉईन झाले आपल्याला त्यांच्यासाठी सांगतोय की दृष्टिकोन नावाची सिरीज आपण यूट्यूबला रन करतोय. तिथे आपण द हिंदूमध्ये ज्या महत्त्वाच्या न्यूज येतात ना त्या कव्हर करतो. म्हणजे तुमच्या प्रिलिमसाठी पण महत्त्वाच्या असतात आणि मुख्यसाठी पण महत्त्वाच्या असतात. ठीक आहे, पहिले सुरुवात करूया आपण. बघा, पूर्वपरीक्षेसाठी मग 3 पॉईंट आहेत तिथं आपले. हे बघा, मी ज्यावेळेस ही पूर्वपरीक्षा म्हणतोय तर ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या तुमच्या ज्या सगळ्या एक्झाम आहे त्या सगळ्या कव्हर होतील. पहिला पॉईंट आहे United Nation High Commission for Refugees, triple chain of command काय आहे ही एक कन्सेप्ट. त्यानंतर भारतामध्ये टोल निर्धारण होतं ते कशा पद्धतीने होतं. ठीक आहे, हे तुमचे प्रिलिम्सचे पॉईंट आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षा म्हटल्यानंतर इथं राज्यसेवा मुख्य आणि UPSC मुख्य. ठीक आहे, बाकी जे मुलं आहेत त्यांनी नाही बघितलं तरी चालेल, हे बाकीचे पॉईंट. मग यामध्ये 2 पॉईंट आपण बघू, सरकारची इथेनॉल मिश्रण योजना आणि जागतिक उपासमार संपवण्याचा मार्ग. सुरू करूया डायरेक्ट आर्टिकलला. बघा मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर माझी एक अपील तुम्हाला, आपला यूट्यूब चॅनल तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करायचा आहे. पहिला आर्टिकल बघा, आपण United Nation High Commission for रेफ्युजीबद्दल बघूया. तर त्याचं मुख्यालय कुठे आहे, तर जिनिव्हा येथे आहे. भारत स्थापनेपासून सदस्य आहे का, तर भारत आतापर्यंत त्याचा सदस्य झालेला नाही. मग इथं फक्त स्टेटमेंट 1 करेक्ट आहे, त्याचं मुख्यालय जे आहे ते जिनिव्हा येथे आहे. डिटेल बघा थोडं, संयुक्त राष्ट्र निर्वासित विषयक उच्च आयुक्त म्हणजे काय, United Nation High Commission for Refugees म्हणजे जे निर्वासित नागरिक आहे जगामधले जे पण, त्यांच्यासाठी जे काम करणारी संस्था आहे युनायटेड नेशनची, तिला आपण म्हणू UNHCR. <clears throat> मग बघा मॅन्डेट काय, निर्वासित, निराधार किंवा मग जबरदस्तीने विस्थापित समुदायांना मदत करणे, जसं की रोहिंग्या मुस्लिम आहे म्यानमारमध्ये, किंवा मग तमिळ पॉप्युलेशन जे आहे त्याच कंटेक्स्टमध्ये हे न्यूजला आहे आज, तमिळ पॉप्युलेशन जे आहे श्रीलंकेतलं त्यांच्या कंटेक्स्टमध्ये. स्वच्छतेने व्हॉलंटरी रिपॅट्रिएशन किंवा मग लोकल इंटिग्रेशन आणि रिसेटलमेंट या संबंधी काम करते ही संघटना. मुख्यालय आपण बघितलं स्वित्झर्लंड येथे आहे. आणि भारत बघा, भारत हा या संघटनेचा मेंबर नाहीये का, कारण 1951चं हे रेफ्युजी कन्व्हेन्शन प्लस 1967चा हा प्रोटोकॉल, हे दोन्ही पण भारताने साईन नाही केलेले. ठीक आहे, म्हणून त्याचा मेंबर नाहीये भारत. पण भारत याच्यासोबत, या संघटनेसोबत सहकार्य करत असतो. पुढचा प्रश्न बघा, आता हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे न्यूजमध्ये काय, ट्रिपल चेन ऑफ कमांड न्यूजमध्ये काय, कारण मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सने जे LGs आहे, लेफ्टनंट गव्हर्नर कुठले, तर जम्मू काश्मीरचे आणि लडाखचे, तर त्यांना सांगितलंय की तुम्ही मेंबर नॉमिनेट करा त्या त्या असेंब्लीमध्ये. लडाखला तर असेंब्ली नाही आहे, पण J&Kच्या असेंब्लीसाठी सांगितलेलं आहे. मग ट्रिपल चेन ऑफ कमांड का न्यूजमध्ये आहे, तर UT union territory of दिल्लीच्या कंटेक्स्टमध्ये ते न्यूजमध्ये होतं. त्या सुप्रीम कोर्टचा एक निर्णय आला होता 2023ला आणि त्यामध्ये ही कन्सेप्ट सुप्रीम कोर्टने एक्सप्लेन केली होती. ट्रिपल चेन ऑफ कमांड काय असतं ते सांगतो तुम्हाला थोडक्यात. ट्रिपल चेन ऑफ कमांड म्हणजे काय, जे सिव्हिल सर्वंट आहे, ते जबाबदार असले पाहिजे मंत्र्यांना, मिनिस्टर्सला. ठीक आहे, मिनिस्टर जबाबदार असला पाहिजे कुणाला, तर असेंब्लीला. आणि असेंब्ली कुणाला जबाबदार असणार आहे किंवा मग MLA आहे ते कुणाला जबाबदार असणार आहे, ते पब्लिकला जबाबदार असणार आहे. ही जी काही शृंखला आहे आपण त्याला म्हणू ट्रिपल चेन ऑफ कमांड. मग ती कोणती इंडिकेट करते बघा, ऑप्शन बी जे आहे नागरी सेवक कोणाला जबाबदार आहे, तर मंत्र्यांना जबाबदार आहे. मंत्री कुणाला जबाबदार आहे, तर विधिमंडळाला जबाबदार आहे. आणि विधिमंडळ कुणाला जबाबदार आहे, तर मतदारांना जबाबदार आहे. ठीक आहे, ही आहे सुप्रीम कोर्टची triple chain of command concept. किंवा मग सुप्रीम कोर्टची जरी नाही म्हटलं तरी ट्रिपल चेन ऑफ कमांड तुम्हाला जर असा प्रश्न विचारला आयोगाने की कशाच्या कंटेक्स्टमध्ये आहे, तर ट्रिपल चेन ऑफ कमांड कशाच्या कंटेक्स्टमध्ये आहे, तर गव्हर्नन्सच्या कंटेक्स्टमध्ये आहे, ॲडमिनिस्ट्रेशनच्या कंटेक्स्टमध्ये आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. थोडं डिटेलमध्ये बघा, ट्रिपल चेन ऑफ कमांड ही संकल्पना लोकशाहीतील उत्तरदायित्व, अकाउंटेबिलिटी मी तुम्हाला सांगितलं तर ते स्पष्ट करते. सुप्रीम कोर्टाने दिल्ली सरकारच्या प्रकरणात या संकल्पनेवर निर्णय दिला होता. ठीक आहे, बघा मग यामुळे लेफ्टनंट गव्हर्नर जो आहे दिल्लीचा किंवा कुठल्याही UTचा जिथे असेंब्ली आहे तो मंत्र्यांच्या सल्ल्यानुसार काम करेल असं सुप्रीम कोर्टने सांगितलं होतं. तिसरा प्रश्न बघा, भारतामध्ये टोल निर्धारण जे काही ॲक्सेप्ट केलं जातं किंवा मग मान्य केलं जातं ते कोणत्या कायद्यानुसार केलं जातं? मग मोटर वाहन कायदा 1988, त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग कायदा 1956, रोड ट्रान्सपोर्ट अँड सेफ्टी कायदा 2000 आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कायदा 2015 याच्यानुसार आहे का, तर नाही. बघा बीचं जे आहे तर त्यानुसार आहे राष्ट्रीय महामार्ग कायदा 1956 आणि त्याच्याच अंतर्गत हे रूल आहे NH fee नियम 2008 यांच्या अंतर्गत आपण जे काही टोल आहे ते टोल डिसाईड करण्याचं काम करतो. ठीक आहे, आता हे तुमचे MCQs होते. आता बघा यामध्ये तीनच पॉईंट घेतले मित्रांनो आपण, पण बघा दररोज आता इथं कसं आहे की थेंबे थेंबे तळे साचे, आपण दररोज 3 पॉईंट जरी कव्हर केले तर तुमचे 10 दिवसाला 30 पॉईंट कव्हर होत आहे, तुमचे महिन्याला 90 पॉईंट कव्हर होत आहे. आणि इथं जे पॉईंट घेतोय आपण ते युनिक असतात की रिपीट न्यूज झाले तर ते पॉईंट घ्यायचे नाही का बरं, कारण आपण कालच घेतले किंवा मग या अगोदर घेतलेले. ठीक आहे, म्हणून 90 पॉईंट तुमचे कव्हर होतात आणि साधारणतः ते 5-6 मिनिटांमध्ये कव्हर होतात. म्हणून हे सेशन तुम्ही बघायचे, नोट्स काढून घ्यायचे आहेत. आता आपण राज्यसेवा मेन्स आणि UPSC मेन्सचे आर्टिकल बघूया. बघा पहिला आर्टिकल आहे आपलं इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्रामवरच आहे. पुन्हा एकदा आपण ते बघू. काल पण आपण एक आर्टिकल बघितलं होतं, पण आज त्याचे वेगळे डायमेन्शन जरा दिलेले आहे म्हणून ते बघू. तर प्रश्न कुठे येईल तुम्हाला GS3 मध्ये एन्व्हायरमेंटमध्ये प्रश्न येईल. बघा मग सरकारची जी इथेनॉल मिश्रण योजना आहे किंवा इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल विज्ञान काय सांगतं असं या आर्टिकलचं हेडिंग आहे. पार्श्वभूमी 2020-21 मध्ये 2025 पर्यंत पेट्रोलमध्ये 20% आपण इथेनॉल ब्लेंडिंग करणारे असं डिसाईड झालं होतं. आधी 30 पर्यंत करायचं होतं आपल्याला 2030 पर्यंत, ठीक आहे, पण आपण ते 25 पर्यंत केलं आणि मग आपण ते टार्गेट आहे ते पण आपण अचीव्ह केलेलं आहे. मग याचं उद्दिष्ट काय, कार्बन उत्सर्जन कमी करणं ते आणि जे बिल आहे आपलं इम्पोर्टवरलं ते कमी करणं तेलाचं. एप्रिल 2025 पासून नवीन E20 सुसंगत वाहने बाजारात आली. जुन्या वाहनांना मायलेज घट, गंज व जास्त देखभालाच्या खर्चांच्या समस्या यायला लागल्या. कारण आता जे पेट्रोल मिळतंय ते काय जुन्या गाड्यांसाठी वेगळं आणि नवीन गाड्यांसाठी वेगळं नाही आहे, सर्रास ते E20 petrol आहे पेट्रोल पंपवर. ठीक आहे, मग इथेनॉलची मूलभूत माहिती बघा. इथेनॉल काय तर जैव इंधन आहे. मिश्रणानंतर इथेनॉलचा ऑक्सिजनेट मिश्रणानंतर इथेनॉल ऑक्सिजनेट म्हणून काम करतो, म्हणून ज्वलन सुधारते.
स्रोत काय सध्या भारतामध्ये, तर मॅक्झिमम जे आहे ते ऊसापासून भेटतंय. ठीक आहे, आणि काही प्रमाणात तुटलेला तांदूळ, मका, सेल्युलॉजिक किंवा मग सेल्युलॉजिक जैवभार, ठीक आहे, याच्यापासून भेटतं. पण मेन काय, ऊस, तांदूळ आणि मका. प्रक्रिया कशी होते बघा, एकतर जे काही तांदूळ किंवा ऊस आहे याच्यामध्ये आपण हे जे काही एन्झाईम आहे, आता हे इन्व्हर्टेस नावाचं एन्झाईम आहे, ठीक आहे, मग या साखरेमध्ये काय तर सुक्रोज आहे. बघा सुक्रोज आहे साखरेमध्ये. आता थोडक्यात प्रोसेस माहिती करून घ्या, तुम्हाला प्रिलिमला देखील प्रश्न येऊ शकतो. सुक्रोजपासून इन्व्हर्टेस नावाचा एन्झाईम यावर कार्य करतं, त्यापासून आपण फ्रुक्टोज आणि ग्लुकोज बनवतो आणि फ्रुक्टोज आणि ग्लुकोजच्या याच्यावर झायमेज नावाचा एन्झाईम कार्य करतं आणि त्याच्यापासून मग आपण इथेनॉल बनवतो. पुन्हा एकदा प्रक्रिया बघा, रॉ मटेरियल काय, शुगर केन ज्यूस, मोलासेस, मग तांदूळ वगैरे. पहिले बघा इन्व्हर्टज एन्झाईम काम करतं, तर त्याच्यापासून आपण काय बनवतो, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज. त्याच्यावर पुन्हा कोणतं एन्झाईम काम करतं, झायमेज एन्झाईम काम करतं, त्याच्यापासून आपण ग्लुकोज बनवतो आणि झायमेज एन्झाईम काम केल्यानंतर आपल्याला इथेनॉल भेटतं आणि मग इथेनॉल आपण डायरेक्टली वापरू शकतो. पुढे बघा कार्यक्षमता, इथेनॉल या फ्युअलची कार्यक्षमता, एक तर कॅलोरिफिक व्हॅल्यू जी आहे इथेनॉलची ती पेट्रोलपेक्षा कमी आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर ऑक्टेन नंबर पेट्रोलपेक्षा जास्त आहे, मग नॉकिंग कमी पण प्रति लिटर ऊर्जा कमी आहे. नॉकिंग जरी कमी असलं म्हणजे जे वाजण्याचा जो प्रकार आहे तो कमी आहे त्याचा. मायलेजचं प्रमाण कसं आहे मग E10 to E20 बदलल्यावर फक्त किरकोळ घट झालेली आहे मायलेजमध्ये. मुख्य चिंता म्हणजे मेन जे इश्यू आहे जे आपण फेस करतोय ते बघा, इथेनॉल पाणी शोषतो, जे इथेनॉल आहे तो पाणी शोषतो, म्हणून काय की इंधन टाक्या ज्या आहेत त्यांना गंज येतोय, रबर पार्ट्स जे आहे ते देखील खराब होत आहेत आणि फ्युअल लाईन ब्लॉकेज होते. मग सरकार काय म्हणतं याच्याबद्दल, तर सरकार ह्या गोष्टी आपल्याला रिकमेंड करते, रबर पार्ट्स, गॅस्केट बदलणं, नियमित सर्व्हिसिंग करणं असं सांगतंय. तज्ज्ञ काय सांगतात, फक्त जुन्या न वापरलेल्या गाड्यांमध्येच गंभीर प्रमाण आहे ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं. ज्यानंतर BS6 वाहनं आले त्याच्यावर हा प्रमाण कमी होतोय. ठीक आहे, हे जे काही सगळे पॉईंट आपण डिस्कस केले ते B6 वाहनावर कमी आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. ब्राझीलची तुलना आता बघा, आपण इथेनॉल प्रोग्राम जो आहे तो आपण सुरू कधी केला तर 2020 नंतर, म्हणजे त्याच्या अगोदरही सुरू होता पण आपण ॲसेलरेट कधी केला तर 2020 नंतर. पण ब्राझील जे आहे ना त्यांनी तो 1975 पासून हा प्रोग्राम हळूहळू सुरू केलेला आहे, बरोबर, आणि ते हळूहळू त्याला इन्क्रीज करत गेले. ठीक आहे, आपण हा जर ग्राफ बघितला त्यांचा स्लो आहे आणि भारताचा कसा आहे डायरेक्ट स्टेडी ग्राफ आहे. आपण 5-1-2% डायरेक्ट 20% आलो एक 5 वर्षामध्ये. म्हणून काय होतंय की भारतातील बहुतेक जुनी वाहनं 2020 पूर्वीची आहे, कार्बोरेट आधारित आहे आणि जे वाहनं कार्बोरेट आधारित आहे ते इथेनॉलशी सुसंगत नाही आहे. ठीक, इथेनॉलशी सुसंगत नाही म्हणून आपल्याला प्रॉब्लेम येतात जास्त. पण आता हे इथेनॉलचे फायदे काय, तर स्वच्छ ज्वलन म्हणजे जे उद्दिष्ट आहे गव्हर्नमेंटचे, CO2 उत्सर्जन कमी करणं, त्यानंतर आपलं जे इम्पोर्ट बिल आहे ते कमी करणं, ऊर्जा सुरक्षेला हातभार लावणं म्हणजे डायव्हर्सिफिकेशन ऑफ the resources.
कच्च्या तेलावर परकीय चलन बचत देखील होते, ते देखील आपण बघितलं. मग आता या सगळ्या गोष्टींचा सारांश काय आहे, तर इथेनॉल मिश्रण वैज्ञानिकदृष्ट्या योग्य व पर्यावरणपूरक आहे, पण भारतातील जलद अंमलबजावणी आपण बघितलं की जलद अंमलबजावणी झाली. 5 वर्षामध्ये आपण 2% 20% गेलोय. जुनी वाहने व गंज धोके यामुळे आव्हाने निर्माण होतात. ब्राझीलसारखी टप्प्याटप्प्याची पद्धत, तांत्रिक सुधारणा आणि ग्राहकांना मदत गरजेची आहे या सगळ्या पॉईंटमध्ये. ठीक आहे, तर हे तुमचं GS3चा पॉईंट होता, याच्यावर प्रश्न येईल तुम्हाला, तर 25ला येऊ शकतो किंवा 26ला येऊ शकतो. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. पुढचं आर्टिकल बघूया आपण. एक तर जी ग्लोबल हंगर आहे, ग्लोबल हंगर त्याचा प्रॉब्लेम आपल्याला एंड करायचा आहे. मग आता FAO जे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन आहे, कुठे हे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन, तर ती रोममध्ये आहे. फूडच्या आणि ॲग्रिकल्चरच्या ऑर्गनायझेशन सगळ्या रोममध्ये आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे UN related. ठीक आहे, तुमच्या प्रिलिमचा पॉईंट आहे हा. बघा, the path to ending global hunger runs through India. का? कारण जगातलं 20% पॉप्युलेशन भारतामध्ये राहतं, ओव्हरऑल म्हणतोय मी. ठीक आहे, आणि मग याच्यावर तुम्हाला प्रश्न कुठे येईल, तर GS2मध्ये दारिद्र्य आणि उपासमार डायरेक्ट तुम्हाला सिलेबसमध्ये मेन्शन, दारिद्र्य आणि उपासमार पेपर 1मध्ये देखील सोशल इश्यूजमध्ये तुम्हाला येईल. ठीक आहे, आणि GS3मध्ये देखील येईल. कशा कंटेक्स्टमध्ये बघा, तर डायरेक्ट तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो. आता PDS हा पॉईंट दिलेला आहे आपल्याला GS3मध्ये, सिलेबसमध्येच मेन्शन आहे. डायरेक्ट तुम्हाला प्रश्न येईल की what is PDS आणि what is the role of PDS in the reduction of hunger in India. ठीक आहे, असा प्रश्न येऊ शकतो. आपण डायरेक्टली पॉईंट बघूया. बघा, आता जी जागतिक उपासमारी आहे तिची स्थिती काय, म्हणजे स्टॅटिस्टिक काय बघा. एक तर दीर्घकालीन कुपोषण जे आहे ते कमी होतंय. 2024चा आकडा बघा, 673 दशलक्ष लोक कुपोषित आहे. 2023मध्ये किती होते तर 688, म्हणजे प्रमाण कमी झालेलं आहे. तरी महामारीपूर्वी जी पातळी होती बघा, मग कोविड जो आला होता 2020ला, त्याच्या अगोदरची जी पातळी ती 7.3 आहे 2018ची बघा, आणि आता किती आहे तर 8.2 आहे. म्हणजे लक्षात येते तुमच्या की कोविड नंतर उपासमारी किंवा मग कुपोषण वाढलेलं आहे. भारतातील बघा, भारताची काय भूमिका यामध्ये, भारतातील कुपोषण 2020-22मध्ये 14.3% होतं, तर ते 12% झालेलं आहे, म्हणजे रिडक्शन झालेलं आहे बघा. आणि हे 2% रिडक्शन हे ॲब्सोल्यूट नंबरमध्ये खूप मोठी संख्या आहे, जवळजवळ 30 दशलक्ष 30 मिलियन लोक आहेत बघा. कोविड-19 संकट असूनही 30 दशलक्ष लोकांना उपासमारीतनं मुक्तता केली भारताने. मग प्रगतीची कारणे काय, हे आपण का अचीव करू शकलो? एकतर धोरणे आपल्यामध्ये, जसं की पोषण अभियान आहे, पोषण अभियान असेल किंवा ICDS असेल किंवा मिड डे मील स्कीम असेल, डिजिटल तंत्रज्ञान. आपण बघितलं की PDS जे आहे, PDS system पूर्णपणे आपण डिजिटलाइज केलेली आहे. प्रशासन आणि सुधारित सेवा वितरण बघा. मग PDSचे रूपांतर आपण कशा पद्धतीने केलं, डिजिटलायझेशन केलंय. आधार आधारित लक्ष, आपण बघितलं की ज्यावेळेस आपण रेशन घ्यायला जातो तर तिथे आधार देणं गरजेचं असतं. रिअल टाइम इन्व्हेंटरी मॅनेज करतो आपण की आता तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी तर तिथे त्या गोडाऊनमध्ये तांदूळ किती आहे, गहू किती आहे, ते आपण सगळं रिअल टाईममध्ये मॉनिटर करतो. त्यानंतर बायोमेट्रिक ओळख झाल्यामुळे काय होतंय, जे लिकेजेस व्हायचे अगोदर पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीममध्ये ते आता होत नाहीये. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक POS आलेलं आहे, one nation one ration card आलेलं आहे. यामुळे काय होतंय, तुम्ही कुठेही जरी गेले भारतामध्ये तर तुम्हाला रेशन भेटतंय तुमचं हक्काचं. आणि याच्यामुळे काय होतंय की भूकमारीची जी परिस्थिती आहे ती बऱ्यापैकी कमी होते. आणि बघा, महामारी दरम्यान भारताने 800 दशलक्षाहून अधिक लोकांना अन्न पुरवठा दिला. 800 दशलक्ष म्हणजे काय, 80 करोड लोक, 80 करोड लोकांना आपण फुकटमध्ये अन्न दिलेलं आहे भारताने. ठीक आहे. आणि मग आता हा जो काही प्रकार आहे आपला, त्याला आपण एक पॅराडिम शिफ्ट म्हणू. पॅराडिम शिफ्ट म्हणजे काय, एक मोठा बदल. आपण पहिले कॅलरीला टार्गेट करायचो, पण आता आपण पोषणाला टार्गेट करतोय, म्हणून कॅलरीपासून पोषणाकडे. 60% लोकांसाठी पौष्टिक आहार महाग आहेत, कारण काय, उच्च किंमत, खराब कोल्ड चेन आणि कमकुवत बाजार साखळी. मग यामुळे आपण काय उपक्रम सुरू केले आहेत बघा, PM पोषण शक्ती अभियान 2021, त्यानंतर ICDS scheme, आहारातील विविधता, पोषण लक्ष. महाराष्ट्रातली कोणती अशी स्कीम आहे, तुम्हाला आता एक होमवर्कसाठी प्रश्न आहे, जी ट्रायबल गरोदर मातांना टार्गेट करते डाएटच्या बाबतीमध्ये, ती बघा कोणती स्कीम आहे बघा, अब्दुल कलामांच्या नावाने स्कीम आहे, तर ती तुम्ही सर्च करायची. खाद्य महागाई असूनही भारताने पौष्टिक आहार स्वस्त करण्याची प्रगती केलेली आहे. मग आता या सगळ्यामध्ये संरचनात्मक किंवा स्ट्रक्चरल चॅलेंजेस काय, तर उपासमार कमी होत असली तरी बघा हे प्रॉब्लेम आहेत आपल्याकडे. कुपोषण आहे, लठ्ठपणा आहे, सूक्ष्म पोषणांचे पोषण घटकांचे दोष वाढत आहेत, विशेषतः गरीब ग्रामीण व शहरी लोकांमध्ये. कुपोषण माहिती आपल्याला की अंडर न्यूट्रिशन, लठ्ठपणा आपण काय म्हणू की माल न्यूट्रिशन, म्हणजे जे पाहिजे ते नाही भेटत आहे किंवा मग योग्य आहार नाही भेटत आहे. सूक्ष्म घटकांचे दोष म्हणजे याला आपण म्हणू हिडन हंगर, म्हणजे आता आपल्याला प्रोटीन पाहिजे एखाद्या व्यक्तीला किंवा मग व्हिटॅमिन पाहिजे तर ते भेटत नाही, त्याला आपण काय म्हणू, हिडन हंगर म्हणू. मग आता हे सगळे प्रॉब्लेम टॅकल करण्यासाठी आपली जी ॲग्री फूड सिस्टीम आहे तिला आपल्याला रिफॉर्म करणं गरजेचं आहे. कृषी अन्न प्रणाली, मग डाळी, फळे, भाजीपाला, प्राणीजन्य पदार्थ याच्यामध्ये मग तुमचं मांस देखील येईल आणि दूध देखील येईल. ठीक आहे, याची उपलब्धता वाढवणे हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर पोस्ट हार्वेस्ट सुविधा, कोल्ड चेन इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे. त्यानंतर महिला उद्योजक, सहकारी संस्था, FPO समर्थन या सगळ्यांना घेऊन आपण या गोष्टी करू शकतो. आणि हवामान अनुकूल पिके म्हणजे कोणते, क्लायमेट रेझिलियंट क्रॉप्स, कोणता इनिशिएटिव्ह क्लायमेट रेझिलियंट क्रॉप्ससाठी, आणि जे काही आपण कोर्स ग्रेन फूड म्हणतो त्यासाठी कोणता आहे, तर अन्नश्री योजना. ठीक आहे, अन्नश्री योजना ही तुम्हाला माहिती पाहिजे. डिजिटल प्लॅटफॉर्म, ॲग्रीस्टॅक, ई नाम, भूस्थानिक डेटा वापरून नियोजन, बाजार प्रवेश, पोषण संवेदनशील कार्यक्रम करणे. बघा जागतिक महत्त्व काय, तर भारताची प्रगती ही केवळ राष्ट्रीय यश नाही आहे, कारण बघा आपण जर 30 दशलक्ष लोक भूकमरीच्या किंवा उपासमारीच्या परिस्थितीतून बाहेर काढतो तर हे एक जागतिक योगदान आहे. जागतिक दक्षिणेतील म्हणजे आपण ज्याला साऊथ, ग्लोबल साऊथ म्हणतो, भारत एक लीडरशिप म्हणून काम करतोय. भारत डिजिटल प्रशासन, सामाजिक संरक्षण आणि डेटा चलित शेतीमधील नवकल्पनांना सामायिक करू शकतो. म्हणजे या कंट्रीज सोबत आपण हे सगळं प्रॅक्टिसेस शेअर करू शकतो, जेणेकरून काय होणार आहे की त्यांना देखील मदत होणार आहे. राजकीय इच्छाशक्ती, गुंतवणूक आणि समावेशकतेने भूक कमी करणे शक्य आहे. हे भारताची काय दर्शवते, भारताची प्रगती दर्शवते.
बघा, निष्कर्ष काय, हा तुमचा पुन्हा प्रिलिमचा पॉईंट आहे. तुम्हाला डायरेक्ट जर आयोगाने विचारलं की SDG 2 जे आहे ते कशाशी संबंधित आहे, तर ते भूकमरीशी संबंधित आहे, उपासमारीशी संबंधित आहे. झिरो हंगर टार्गेट कधीपर्यंत अचीव करायचं आपल्याला, तर 2030 पर्यंत. मग आता हे टार्गेट अचीव करण्यासाठी आपल्याकडे फक्त 5 वर्ष शिल्लक आहेत. जागतिक भूक संपवणे हे भारताद्वारे चालतं. बघा, जागतिक भूक संपवणे भारत यामध्ये लिडरशिप आहे, भारताची लिडरशिप आहे. काही ठिकाणी ट्रान्सलेशन चुकलंय बरं का माझं थोडंसं, तर ते तुम्ही करेक्ट करायचं आहे. संतुलित आहार, शाश्वत संधी याकडे आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. जागतिक भूक संपवण्याचा मार्ग भारतातून जातो, कारण काय की we are 20% of the world, भारताचे नेतृत्व आवश्यक आहे. तर हे महत्त्वाचे 5 पॉईंट होते आपले आजचे. आजच्या सेशनमध्ये आपण इथेच थांबूया, भेटू एकदा पुन्हा नवीन सेशनमध्ये. Thank you.